हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी 4 वांगी घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे, एक कांदा पण घेतला आहे आणि एक टमाटा घेतलेला आहे. तर ही वांगी आपल्याला काय करायचे, ह्याची काटे आहेत आपल्याला हे वरचे थोडे थोडे हे काढून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीने. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि झटपट होणारी आहे. तुम्ही टिफिनसाठी सकाळची घाई गडबडीत ही रेसिपी आरामशीर करू शकता, बिलकुल पण टाईम लागत नाही. तर आपल्याला ही वांगी काय करायचे, 4 फोडी फक्त करून घ्यायच्यात बघा. आणि किडकी आहेत का चेक करायची, किडकी जर असेल तर संपूर्ण वांगं तुम्ही टाकून द्या. तर बघा असे मी 4 तुकडे करून घेतलेले आहेत, लई छोटे छोटे पण नाही करायचे. तर हे पाण्यामध्ये आपल्याला लगेच टाकून द्यायचेत, म्हणजे वांगं काळं पडणार नाही किंवा लाल होणार नाही. तर सर्व वांगी मी अशा पद्धतीने बघा चिरून घेतलेली आहेत आणि पाण्यात टाकून दिलेली आहेत. तर आता हे साईडला ठेवूया आणि एक बटाटा मी घेतलेला आहे बघा. तर हे बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो अशा पद्धतीने. तुम्ही इथे बटाटे 2-3 तुमच्या मनाने तुम्ही टाकू शकता. प्रत्येकाला म्हणजे ज्या मला भाजी थोडीच करायची, तुम्हाला जर भाजी वाढवायची असेल तर ह्याच्यामध्ये बटाट्याचा वापर तुम्ही अजून पण करू शकता. ते बटाट्याची साल मी संपूर्ण काढून घेतलेली आहे बघा. आणि बटाटा मला एकदम बारीक बारीक, मी जास्त पण एकदम पातळ चिरायचा नाही, थोडासा जाडसरच चिरायचा आहे, पण छोटे छोटे तुकडे मी करून घेणार आहे. तुम्हाला जर वाटलं तर मोठे मोठे पण तुकडे तुम्ही करू शकता, पण घाईच्या कामामध्ये टिफिनला करायचे म्हटल्यावर लहान लहान तुकडे केले की भाजी लवकर शिजल्या जाते. पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो ही रेसिपी एवढी छान लागते ना, भाकरीसोबत, चपातीसोबत, तुम्ही कायसोबत पण खाऊ शकता आणि झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि अशा पद्धतीने करून पहा. छान झाली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता बटाटा आपला छान चिरून झालेला आहे. तर आता हे साईडला ठेवूया आपण. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला काय करायचं आहे, ही वरची साल सर्व काढून घ्यायची बघा. आणि मैत्रिणींनो कांदा जर काजाळी जर असेल कांद्याला तर कांदा स्वच्छ धुवून मग चिरा. माझ्या ह्या कांद्याला काजाळी नाही आहे, मी तसंच चिरणार आहे, साल वरची काढून घेते आता. आणि छान कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ असतात माझे आणि छोटेसे व्हिडिओ असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. आवडलं तर मैत्रिणींना तुमच्या शेअर करा. कुठून हा व्हिडिओ माझा पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. जे कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब लाईक नक्कीच करा. ते छान आपला कांदा चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी एक टमाटा घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही मीडियम साईजचा. तो टमाटा पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, हे फोडणीसाठी आपण चिरतोय. ह्याच्यात मी वाटण वगैरे काहीच नाही टाकणार. तुम्हाला जर वाटलं तुम्ही खोबरं, लसूण आणि कोथिंबीर वाटून टाकू शकता, पण अशा पद्धतीने जरी भाजी केली ना खूप छान होती, नक्कीच करून पहा. तर पाहू शकता इथे टमाटा पण छान बारीक चिरून झालेला आहे आपला. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला पण छान बारीक चिरून घ्यायची. तो कोथिंबीर आपली छान बारीक चिरून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर इथे मी लसूण घेणार आहे बघा. लसूण तुम्ही ठेचून टाका किंवा लसणाची पेस्ट करून टाका किंवा चिरून टाका, तुमच्या आवडीवर. इथे थोडा मी लसूण घेतलेला आहे, तो मी छान बारीक चिरून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर लसूण आपला छान बारीक चिरून झालेला आहे मैत्रिणींनो. कांदा, टमाटा आणि कोथिंबीर आणि लसूण हे सर्व मी चिरून घेतलेले आहे. त्यानंतर काय करायचे पुढे आपल्याला, इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि कढई आपली छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचे. इथे साधारण मी एक पळी तेल टाकून घेणार आहे.
तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची बघा. अर्धा चमचा मी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली ना त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण फुललं ना त्यानंतर इथे लसूण टाकून घ्यायचं आहे आणि लसूण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मीडियम साईजचा मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला तो टाकून दिलेला आहे आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, खूप झटपट होणारी रेसिपी ही, नक्की टिफिनला तुम्ही एकदा करून पहा, खूप छान आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर कांदा आपला जरा परतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला तो टाकून द्यायचा आहे आणि टमाटा पण छान तेलावर परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी झटपट होती. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली बघा मी थोडी. ते कोथिंबीर, टमाटा आणि कांदा हे तेलावर छान परतून घ्यायचे अशा पद्धतीने. छान परतल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा इथे हळद टाकून घ्यायचे बघा. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकली मी. त्यानंतर बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकून देणार आहे. कांदा लसूण मसाला घेतलाय मी एक चमचा. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मटण मसाला मी घेतला एक चमचा. हे सर्व मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. हे छान तेलावर आपल्याला मसाले परतून घ्यायचे. चांगलं तेल सुटस्तवर मसाले परतून झाल्याच्या नंतर आपल्याला वांगं आणि बटाटा कापून घेतलेला ते ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि हे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे बघा. ह्या भाज्या पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा आणि छान छान व्हिडिओ असतात, छोटे व्हिडिओ असतात, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. रेसिपी कशी करते म्हणजे तुम्हाला संपूर्ण समजेल सगळं काही. त्यानंतर आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं एक ग्लास. पाणी टाकून झाल्याच्यानंतर सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, व्हिडिओ मी संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये व्यवस्थित सांगते. पाणी टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा भाजी आपल्याला छान ही मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला इथे 5 मिनटं मीडियम गॅसवर हे झाकण ठेवून घ्यायचे आणि भाजी आपली होऊन द्यायची. 5 मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून पाहायचे, भाजी आपली छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट मी 1 चमचा ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे. शेंगदाण्याच्या कुटाने कसं मैत्रिणींनो भाजीला खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये वांग्याच्या भाजीत टाका आणि सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने भाजी झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला बटाटा पण मस्त शिजलेला आहे. तर मैत्रिणींनो, ही वांग बटाट्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ पाहत जा, छान छान कमेंट करीत जा. तुमचा सपोर्ट मला असंच राहू दे मैत्रिणींनो. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.